अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Rashtraprathamnews. सध्या आज आम्ही विरार पूर्व फुलपाडा परिसरात उपस्थित आहोत. आज इकडे ब्लड कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे रंगरांगणी महिला मंडळाच्या मार्फत. त्याचं महत्वाचं कारण आहे का 10 जुलै जे आमदार नालासोपारा विधानसभाचे आमदार क्षितिज हितेंद्र ठाकूर यांचा वाढदिवस होता, त्या अनुषंगाला लक्षात घेऊन तसेच इकडचे युवा नेतृत्व निषाद चोरघे त्यांचा वाढदिवस येणारा 16 तारखेला, त्याला लक्षात घेऊन आजचा दिवस जे रविवार होता, लोकांची गर्दी असते, लोक कामावर जात नाही, त्यासाठी त्यांनी आज कॅम्पचं आयोजित करण्यात आलं. आमच्यावर उपस्थित इकडचे स्थानिक कार्यकर्ता आहे, तसेच स्वतः निषादजी चोरघे उपस्थित. आम्ही त्यांच्याकडनं चर्चा करणार आहे अनेक विषय, पण सध्या ही कॅम्पबद्दल पहिला विचारणार आणि त्यानंतर आपण पुढची वाटचाल करणार. नमस्कार दादा, आमच्या चॅनलवरती स्वागत आहे.
नमस्कार.
काय सांगणार, आज जे आमदार आहे नालासोपारा विधानसभा क्षितिज हितेंद्र ठाकूर यांचा वाढदिवसाच्या अनुषंगाने आज ब्लड कॅम्प तुमच्या विभागात करण्यात आलेला आहे.
आपले युवा आमदार क्षितिज ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त आज जवळजवळ आठवडाभर बरेच कार्यक्रम गेले. आपण वह्या वाटपाचा कार्यक्रम केला आपल्या पूर्ण फुलपाडा विभागामध्ये, सर्व मराठी शाळांमध्ये. तसंच त्याच माध्यमातून हा एक ब्लड डोनेशन कॅम्प आपण आज ठेवलेला आहे. असे वसई तालुक्यामध्ये खूप ठिकाणी आपल्या आमदारांच्या वाढदिवसाच्या प्रत्यर्थ बरेच कार्यक्रम होतात, त्यातला हा एक कार्यक्रम आहे आणि असे आपण दरवर्षी करत राहतो.
आणि बघायचं तात्पर्य होतं की 10 जुलै हा महत्वाचा दिवस होता, पूर्ण तालुक्यात एक चांगली गोष्ट होती, आमदारांचा वाढदिवस, स्वतः हितेंद्र ठाकूर यांचे सुपुत्र त्यांचा वाढदिवस आणि त्या अनुषंगाने 200-250 कोटी जे एवढ्या वर्षापासून थकीत होती, रुग्णालयाची जरूरत होती, 400 बेडचं रुग्णालय पास करण्यात आलं आणि त्याचं भूमिपूजन त्यांना आमदारांना देण्यात आला, तरी सुद्धा तिकडे काहीतरी वाद बघायला भेटला. त्यानंतर एकत्र आमदार आणि MLA खासदार एकत्र येऊन नारळ फोडले, त्यावरती काय सांगणार?
कार्यकर्त्यांचा एक विषय असतो तो ठीक आहे. त्यामध्ये आपण आपल्या आमदारांनी सांगितलेलं आहे, लोकनेत्यांनी, की त्याच्यावर आपण जास्त लक्ष देत नाही. आपण जे केलेल्या कामावर लक्ष देतो. लोकांना माहिती आहे की 250 कोटी कोणी आणले, कधी मीटिंग झाली, हे आपल्या आमदारांनी नेहमी सांगितलं. आणि आता विधानसभेत आम्ही बघितलं, मी स्वतः होतो, आपल्या CM साहेबांनी स्वतः सांगितलं की क्षितिज तुझा वाढदिवस आहे उद्या, तर त्याचं उद्या ओपनिंग कर, आणि 25 करोड रुपये त्याच टायमाला ट्रान्सफर केले आपल्या पालघरच्या याला कलेक्टरला. आमच्या माझ्या सगळ्या समोरची गोष्ट आहे, त्याच्यामुळे कोणी किती बोलून दे त्याबद्दल आम्हाला काही विषय करायचा नाही. आणि त्याच्याबरोबर तर अनेक कामं, जवळजवळ उद्योग विभागाच्या मध्ये फडणवीस साहेबांच्या मिटिंगमध्ये होतो, तर त्यांनी जवळजवळ 1850 कोटी आपल्या अंडरग्राऊंड cable MSCB, ते ऊर्जा विभाग म्हणजे MSCB साठी ते त्याचे मिनिस्टर आहेत, त्यासाठी त्यांनी जवळ 1850 कोटी ते दिले.
MSCB
परत त्याच्यानंतर आपल्या CM साहेबांनी जवळजवळ आपल्या वसई तालुका पालघर जिल्ह्यासाठी जवळजवळ 7,500 कोटीची प्रोजेक्ट मंजूर केलेली आहे. म्हणजे ही आपल्या पालघर लोक पालघरवासियांसाठी खूप गर्वाची गोष्ट आहे. हे बघा, कामं झाली पाहिजेत हे आपलं त्याच्यामध्ये सीलिंकचा पण एक प्रश्न आहे. आपला जो बांद्रा वर्ली सीलिंक आहे तो सरळ येत होता, तो पण आपल्या वसई तालुक्याला टच करून समुद्रातनं पुढे जातोय.
असे खूप प्रोजेक्ट अजून येणार आहेत आणि अजून त्याच्यात तर तुम्हाला समजेल हळूहळू की कोणी किती कामं केलेत आणि कोणी कोणाचे. आता हे 250 कोटीचं जे रुग्णालय आहे याचा पाठपुरावा किती सालापासून कोण घेते हे सगळं तुम्हाला बघितलं तर आपल्या
पण त्याचं ऑनलाईन दोन वेळा तर त्याचं उद्घाटन झालेलं, भूमिपूजन एकदा ऑनलाईन करण्यात आलेला.
एकदा ऑनलाईन कॉन्ट्रॅक्ट केलेलं, सीएमने केलेलं ते, पण त्याच्यात काय फंड काहीच नाही रिलीज केला. पण त्याचा पाठपुरावा तुम्हाला माहिती नसेल की हे असं पूर्ण प्लॅनिंग म्हणजे जे बोलतात ना भूमिपूजन, त्यांना सांगितलं ना की बाबा काय कसं हॉस्पिटल आहे, तर कोणीच सांगू शकणार नाही. पण आमच्या युवा आमदाराला सांगितलं ना, त्याचं प्लॅनिंग त्यांनी स्वतः केलेलं आहे. तो डोळे बंद करून पण त्याचं प्लॅनिंग सांगू शकतो की त्यात कसं आहे, एकदम अद्ययावत प्लॅनिंग केलेलं आहे. आता तुम्हाला जेव्हा बनेल ना तेव्हा तुम्हाला अनुभव मिळेल आणि आपल्या वसई तालुक्याची खूप मोठी आणि चांगली गर्वाची गोष्ट आहे.
आणि हे सर्व काम झाले. आपण स्वतः सांगितलं की 50,000 कोटीचा निधी मिनी पास करण्यात आलाय वसई विरारच्या प्रगती मार्गासाठी.
हो, बरोबर आहे.
आता त्या पुढे येणाऱ्या निवडणूक आहे, त्यासाठी आता गरज पडली का हे निधी योजना?
50,000 कोटीचा निधी पास केल्यामुळे जवळजवळ तुम्हाला माहिती नसेल, देहरजी प्रकल्प जो आपण आपल्या महापालिकेने 165 कोटी 12 वर्षापूर्वी, 10 ते 12 वर्षापूर्वी भरलेले, त्याच्यानंतर MMRDA माध्यमातून त्यात त्यांनी 190 MLD पाणी आपल्याला ठेवलेलं आणि बाकीचं 50 MLD पाणी परत ते दुसऱ्या ठिकाणी यूज करणार होते. पण आम्ही स्वतः त्या दिवशी मिटिंगमध्ये आपले CM साहेबांबरोबर आणि देवेंद्र फडणवीस बरोबर मिटिंग झाली, त्याच्यामध्ये त्यांनी स्ट्रिक्टली सांगितलेलं की हे सगळ्याच्या सगळं पाणी देहरजी हा प्रकल्प आपण आपल्या स्वतःच्या मालकीसाठी तयार घेतलेला, हे त्या टायमाला आपण 165 कोटी भरलेले, म्हणजे पूर्णच्या पूर्ण पाणी आता आपल्या फक्त वसई विरार शहर महानगरपालिकेसाठी पूर्ण राखून ठेवलेलं आहे. हे फ्युचरचं हे बघा, हे लोक काही बोलून दे, हे आपल्या लोकनेत्यांनी पुढच्या 50 वर्षाची प्रोसिजर करून ठेवलं आहे, प्रोव्हिजन करून ठेवलं की पाणी आपल्याला तुम्हाला माहिती आहे आपल्या नालासोपाऱ्याची लोकसंख्या एवढा फास्ट वाढते, तर त्याच्या पुढच्या जेवढं वाढणार तेव्हा त्याचं नियोजन तर करायला लागते, हे नियोजन आता करायला लागते. आणि लोक बोलतात की ना आम्ही केलं आम्ही केलं, ठीक आहे, कोणी बोलण्याने काय.